संभाजीनगरमध्ये लाडकी बहीण योजनेत धक्कादायक प्रकार समोर आलाय आणि 12 पुरुषांनी लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरलाय. महिलांचे फोटो लावून 12 पुरुषांनी अर्ज भरल्याची माहिती समोर आली. महिला आणि बालकल्याण विभागाकडून 12 जणांवर कारवाईचा प्रस्ताव सुद्धा देण्यात आलाय.
तर सगळ्या विभागातल्या अधिकारी कर्मचाऱ्यांना आपण ते फॉर्म भरायसाठी म्हणून नेमलं होतं, पण आपल्या जेव्हा लक्षात आलं की एक ठिकाणी एक भरायचा आणि दुसऱ्या ठिकाणी वेगळा भरायचा, असं काही हातावर बोटावर मोजण्या एवढ्या लोकांनी असं केलंय, तर म्हणून आता आपण केवळ ते अंगणवाडी सेविकांच्याकडे दिलेलं आहे. एक छत्री म्हणजे एक खिडकी योजना जशी असती तशी एकाच विभागामार्फत याचं सगळ्याचं नियंत्रण ठेवण्याचं काम आपण सुरू केलंय. आणि ज्यांनी एवढ्या चांगल्या योजनेत काही जादा म्हणजे चुकीची नावं नोंदवून, चुकीचे फॉर्म भरून, चुकीचे फोटो लावून गैरप्रकार करायचं काम केलंय, त्याची चौकशी करायचे आदेश सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना सरकारने दिलेले आहेत.
सरकारने योजनेची अंमलबजावणी करत असताना बारकाईनं ज्या खरोखर बहिणींना आवश्यकता आहे त्यांनाच मिळालं पाहिजे. याचा एक रुपयासुद्धा इकडे तिकडे गेला नाही. शेवटी हा जनतेच्या करातला पैसा आहे, जनतेला आपण विकासापासून दूर ठेवत देणारा पैसा आहे, म्हणून त्याचं नीट युटिलायझेशन झालं पाहिजे. याच्यासाठी प्रशासन किंवा सरकार बारकाईने लक्ष देत नाही. फक्त घोषणाबाजी, फक्त मोबिलायझेशन आणि फक्त त्याचं राजकारण करण्यात सरकार गुंतलेली आहे.
कन्नड तालुक्यामध्ये तिथे माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत 12 पुरुषांचे अर्ज आलेले आपल्याला आढळून आले होते. ते CDPOच्या स्तरावर इनिशियल स्क्रुटिनीमध्येच ते लक्षात आले आणि तिथूनच ते रिजेक्ट झालेले आहेत. त्यामुळे त्यांना पुढे अप्रुव्हल आणि लाभ देण्याचा प्रश्नच उद्भवत नाही.